नमस्कार माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर छान आम्ही दोघी मायलेकी इथे तयार होतोय. तयार होऊन आज आम्हाला जायचं आहे बाहेर. बाहेर का जायचं आहे तर आज आमच्यासाठी खरंच खूप आनंदाचा दिवस आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही बाहेर निघलेलो आहोत. आणि छान असं दोघी जणी आता इथे तयार होतो. आता स्तुतीचे छान केस वगैरे मी करून देते तिला. ती एकदा छान तयार झाली की मग आम्ही लगेचच आमच्या प्रवासाला सुरुवात करणार. तर छानशा प्रवासाची इथे आमची आता सुरुवात. वातावरण खूप छान होतं आणि बाहेर आता थंडी देखील भरपूर वाढलेली आहे आणि कुठेतरी असं वाटत होतं गाडी थांबवावी आणि चहा घ्यावात आणि मग तेच आमचा विचार झाला आणि मग आम्ही एका ठिकाणी चहा घेण्यासाठी थांबलो. थांबल्याच्या नंतर दोन चहा मागवले, एक यांच्यासाठी मागवला आणि एक माझ्यासाठी मागवला. तर थंडीत चहा घेण्याचा आनंदच वेगळा. आज आहोंना सकाळपासूनच इतके जास्त फोन येत आहेत की ते आमच्यासोबत कमी आणि फोनवरच जास्त बोलत आहेत, कारण आज आहे त्यांचा वाढदिवस. म्हणूनच आजचा दिवस त्यांच्यासाठी जितका आनंदाचा आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट आमच्यासाठी आनंदाचा आहे. म्हणूनच रोजच्या धावपळीतून त्यांनी देखील आमच्यासाठी थोडासा वेळ काढला आणि छान असा बाहेर जाण्याचा आम्ही इथे प्लॅन केला. तर छान आम्ही आता चहा वगैरे घेतला इथे आणि समोरच आहे ना छान असं गार्डन होतं आणि लेकरं आहेत ना तिथेच खेळायला गेले. आज होता चिल्ड्रन्स डे आणि मुलांना देखील आज खूप जास्तीचा आनंद होता, कारण शाळेत त्यांच्या मॅडमनी त्यांना सगळ्यांना विश केलेलं होतं. सकाळपासून त्यांचं देखील चाललं होतं आज डॅडीसाठी स्पेशल डे आहे त्यांचा वाढदिवसाचा, तर आमच्यासाठी देखील आज वाढदिवसाचा स्पेशल डे आहे, कारण आज आहे चिल्ड्रन्स डे. तर याच आनंदात आहे ना दोघे इतके छान या गार्डनमध्ये खेळत होते. कधी झोक्यावर खेळत होते तर कधी घसरगुंडीवरती खेळत होते आणि एका जागेवर अजिबात थांबत नव्हते. चहा घेतला आणि मुलांना घेण्यासाठी मी गार्डनमध्ये आले. तर खेळून आहे ना त्यांचं मन अजूनही भरलेलं नव्हतं. त्यांचं म्हणणं असं होतं की पाच दहा मिनिटं आहे ना अजून आम्हाला खेळू दे, पण अंधार पण इतका लवकर पडतोय आणि पुढच्याही प्रवासाला सुरुवात करायची होती. तर मग आम्ही पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. आम्ही पोहोचलो पाथर्डीला मोहटा या ठिकाणी. तिथे देवीचे दर्शन घेतलं आणि त्यानंतर मात्र बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर सुंदर असं निसर्गरम्य वातावरण इथे आहे. खूप सगळी झाडं आहे आणि या मोकळ्या मैदानात तर लेकरं पळतच सुटली.
काहीसा वेळ आम्ही इथे घालवल्याच्या नंतर मुलांना घेऊन मात्र आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. मुलं काही निघायचं नावच करत नव्हती, कारण इतकं छान वातावरण इथे असल्यामुळे छान असं त्यांना मोकळ्या मैदानात खेळावंसं वाटत होतं. पण नाविलाजानं मी त्यांना बघत आले आणि आता चला म्हटलं, कारण आता उशीर पण खूप झालेला होता आणि त्यांना घेऊन मग आम्ही अशा पद्धतीने खाली आलो. जसा जसा वेळ निघत होता तसा तसा थंडीचा तडाखा देखील वाढत होता आणि यावेळेस आहे ना खूपच जास्त थंडी वाढणार आहे असं वाटायला लागले, कारण अक्षरशः खाली पायाला आहे ना थंड असं वाटत होतं. तिथून आम्ही निघालो, परतीचा प्रवास सुरू झाला. छानसा प्रवास करून आम्ही जरासं पुढे आलो आणि आता मात्र आम्हाला भूक लागलेली होती, तर मग म्हटलं एका ठिकाणी आपण थांबून घेऊयात, कारण लेकरंही खूप वेळची खेळत होती आणि त्यांना देखील छान अशी भूक लागलेली होती, म्हणून आम्ही एका ठिकाणी थांबलो. ज्या ठिकाणी थांबलो तिथलं वातावरण अ, इतकं सुंदर होतं आणि ते तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. पण अशा पद्धतीने आहे ना गार्डनमध्ये जेवण करण्याचा आम्ही विचार केला. तर जरा वेळासाठी गार्डन वगैरे पाहून आहे ना इतकं छान वाटत होतं आणि इथली झाडं तर विचारायचीच नाही, कारण अ, झाडं इतके ग्रो झालेले होते आणि इतके छान हिरवेगार झाडं, कलरफुल झाडं होते आणि हे सगळं पाहून आहे ना दिवस असा एकदम छान गेल्यासारखा वाटत होता. आणि इतके सुंदर सुंदर झाडं पाहून आहे ना स्तुतीला देखील खूपच छान वाटत होतं. आणि जरासं मग तिचं म्हणणं होतं की मम्मी या झाडांच्या समोर आहे ना माझे एक दोन फोटो पण काढ, तर अ, मी तिचे फोटो देखील काढले आणि मी देखील या झाडांकडे पाहतच होते. असे छान हिरवेगार झाडं पाहिले की असं मनाला वाटून जातं की आपल्याही दारामध्ये अशी छान हिरवेगार झाडं झाली पाहिजे. आणि माझा देखील असाच प्रयत्न आहे यापुढे की मी देखील छान असे माझ्या दारापुढे आहेत ना व्यवस्थित अ, छान असे प्लांट ग्रो करणार. या गार्डनमध्ये देखील जेवणासाठी बसण्याची सोय केलेली आहे, पण इथे काय बसवणारच नाही, कारण थंडी इतकी जास्त वाढलेली आहे की जेवणच पूर्ण होणार नाही. म्हणून मग आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना जरा वेळच आम्ही बाहेर थांबलेलो होतो, पण एकदम थंडीने कुडकुडून गेलेलो होतो. तर स्तुती आहे ना छान असं व्हिडिओमध्ये तेच सांगण्याचा प्रयत्न करत होती की आम्ही इथं कसं आलोत आणि मग त्यानंतर आम्ही जर्किंग वगैरे घातलं, मी मम्मीला पण जर्किंग दिलं आणि हेच मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं देखील होतं, तिचं बोलणं मला ऐकवायचं होतं, पण बा पाठीमागे पण काही लोकं असल्यामुळे अ, तो देखील आवाज व्हिडिओमध्ये येत होता. म्हणून आहे ना त्यानंतर मग मीच व्हॉइस ओव्हर करायचं ठरवलं आणि ती इथे सांगते आहे की माझे हात आहे ना एकदम थंडीने असे काकडून गेले होते आणि त्यानंतर आहे ना मी मम्मीला जर्किंग दिलं आणि मी देखील जर्किंग घालूनच घेतलं.
आतमध्ये आल्याच्या नंतर मात्र आम्ही निवांत बसलो आणि यावेळेला हे देखील जरासे निवांत झालेले होते. छान असा जेवणाची ऑर्डर दिली. आज मुलं भरपूरच खेळलेली होती, पळालेली होती, तर त्यांना देखील यावेळेला भूक लागलेली होती. तर मग लवकरच आम्ही काय केलं, त्यांना सुरुवातीलाच मसाला पापड सांगून दिला. तर मसाला पापड पटकन आला. त्यानंतर मात्र लेकरांच्या आवडीची म्हणजे पनीर चिली, मग पनीर चिली गरम गरम त्यांना मागवली आणि मग लेकरांनी त्या पनीर चिलीवर छान ताव मारला. वर्षामधील हे काही दिवस असतात ना, लग्नाचा वाढदिवस झाला, आपला वाढदिवस झाला, मुलांचा वाढदिवस झाला, तर हे सगळे दिवस आहे ना छान असे एन्जॉय करायचे. म्हणजे कसं आपल्यालाही फ्रेश वाटून जातं आणि रोजच्या डेली रुटीनमधून आहे ना काहीतरी वेगळं होतंय ना, तर पुढचे काही दिवसासाठी देखील आ-, तोच आनंद आहे ना आपल्या घरामध्ये टिकून राहतो. आणि आता इथे जेवणामध्ये काय मागवायचं तर हीच आमचे विचार चालू होता. तर मी यांना बोलत होते की तुम्हाला जे आवडतं ना आज तर ते तुम्ही मागा. त्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला जी भाजी आवडते तर तीच सांगा, मी तर रोजच बाहेर खातोय आणि आम्ही ज्यावेळेस बाहेर, अ, खातो हॉटेलला तर आम्ही आहे ना सरळ शेवग्याच्या शेंगाची भाजी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर असं सांगतो आणि रोटी वगैरे तर आम्ही हॉटेलमध्ये अजिबातच खात नाही. पण आज मात्र आम्हाला रोटीच खायची होती, कारण आपण घरामध्ये ज्वारीची भाकर खातो, चपाती खातो आणि इथे मात्र, अ, बाहेर आल्याच्या नंतर आहे ना, अ, रोटीच क-, भाजीसोबत खायला आवडती. शेवटी जेवणामध्ये आम्ही मिक्स व्हेज पनीर आणि, अ, रोटी मागवली. छान असं लेकरांनी आम्ही इथे जेवण करून घेतलं. त्यानंतर मात्र बाहेर निघलो. तर, अ, बाहेर निघल्याच्या नंतर आहे ना एक, अ, बडीशेप खाण्याची लेकरांना इथे सवय लागलेली आहे आणि सोबतच आहे ना ही वरती साखर असलेली बडीशेप आहे ना त्यांनी माझ्या हातावर देत होते, कारण त्यांचं म्हणणं होतं की तू पण ही खाऊन घे. पण लेकरांना ही बडीशेप आवडते, पण मला मात्र ती आपली साधी बडीशेप असते ना तर ती जास्त आवडते. तर ही खाल्ल्याच्या नंतर आहे ना मी ही जी साधी बडीशेप असते ना तर ती घेतली आणि त्यानंतर मात्र आता आम्ही बाहेर निघलो. बाहेर निघल्याच्या नंतर तर काय पुन्हा तेच दृश्य माझ्यासमोर, इतकी सुंदर सुंदर हिरवीगार झाडे. म्हटलं एकदा जाता जाता तुम्हालाही ही दाखवून जावात की किती सुंदर ही झाडे आहेत, किती सुंदर सुंदर छोटे छोटे रेड कलरचे इथे फुले आलेले आहेत. आणि इतकं सगळं पाहून आहे ना खरंच खूप आजचा दिवस तर विचारायचाच नाही, इतका छान गेला. आणि त्यानंतर मात्र आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला घरी निघलो. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.